नमस्कार मित्रांनो, ज्ञान मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण ज्ञान मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दोन हजार एकोणीसचा कॅलेंडर. तर मित्रांनो, तुम्हाला दोन हजार एकोणीसचा कॅलेंडर कसा वापरायचा आणि त्याबद्दलची माहिती आपण बघणार आहोत आणि कोणता कॅलेंडर चांगला आहे ते आज आपण बघणार आहोत. तुम्ही मित्रांनो तुमच्या मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये जा आणि या ठिकाणी महालक्ष्मी कॅलेंडर दोन हजार एकोणीस मराठी असं टाका. हे कॅलेंडर तुम्ही इन्स्टॉल करा तुमच्या मोबाईलमध्ये. महालक्ष्मी दिनदर्शिका दोन हजार एकोणीस मी हे अगोदरच इन्स्टॉल केलेलं आहे. तुम्ही इन्स्टॉल करा. या ओपनच्या ऑप्शन वर इन्स्टॉलचं ऑप्शन असतं, त्याच्यावर क्लिक करा आणि नंतर याला ओपन करा मित्रांनो. तर हे कसं वापरायचं ते आज मी तुम्हाला सांगतो. तर या ठिकाणी वार्षिक मासिक आलोकन असं ऑप्शन आहे, तर त्याच्यावर क्लिक करा तुम्ही. तर असं म्हणजे जानेवारी महिना आलेला आहे या ठिकाणी. तर मित्रांनो, या ठिकाणी हिरव्या रंगामध्ये अठरा तारीख दिसत आहे. तर हिरव्या रंगामध्ये दिसणारी तारीख जी असते ती आजची तारीख आहे असं समजायचं. तर मित्रांनो, त्या हिरव्या तारखेवर क्लिक केल्यानंतर म्हणजे दैनिक आलोकन दाखवत आहे पूर्ण दिवसाचं. तर आज काय काय आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे. दैनिक सारांश माहिती म्हणजे मराठी महिन्याप्रमाणे दैनिक सारांश माहिती दिलेली आहे पहिल्या सुरूला. तर पौष शुद्ध बारा रोहिणी हे मराठी महिन्याप्रमाणे या ठिकाणी दाखवलेलं आहे. आणि दैनिक पंचांग माहिती पण दिलेला आहे. प्रदोष दिनविशेष पण दिलेला आहे. खंडोबा यात्रा पाल जिल्हा सातारा विशाळगड उरूस प्रा प्रारंभ झालेला आहे असं दिलेलं आहे दिनविशेषमध्ये. आणि मुस्लिम तारीख पण दिलेली आहे या ठिकाणी, जमादिला लल म्हणजे मु अकरा हे मुस्लिम तारखेप्रमाणे आहे. तर या ठिकाणी असं दिलेलं आहे, प्रत्येक तारखेचं या ठिकाणी दिलेलं आहे. आता पंधरा तारखेला मकर संक्रांत होती, तर त्या ठिकाणी मकर संक्रांत दिलेला आहे दिनविशेषमध्ये. आजचे सण व उत्सव या ठिकाणी. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही हे कॅलेंडर वापरू शकता. आणि या ठिकाणी तुम्हाला या महिन्यामध्ये कोणकोणते सण आणि उत्सव आहेत ते या ठिकाणी दिसेल. मध्यभागी सण व उत्सव आलोकन या ठिकाणी आहे ऑप्शन.
तर मित्रांनो, तुम्ही या महिन्यातले कोणकोणते सण आहेत ते या ठिकाणी इतर सण उत्सव या ठिकाणी क्लिक करून बघू शकता. तर या महिन्यामध्ये भोगी, मकर संक्रांती, किंक्रांत आणि प्रजासत्ताक दिन आहे सव्वीस जानेवारी सव्वीस तारखेला. तर अशा पद्धतीने तुम्ही हे कॅलेंडर वापरू शकता. अमावस्या पौर्णिमा कोणत्या दिवशी आहे या महिन्यामध्ये ते या ठिकाणी दिलेलं आहे. अमावस्या चार जानेवारीला होती आणि पौर्णिमा वीस जानेवारीला आहे असं या ठिकाणी दिलेलं आहे. असं अशा पद्धतीने तुम्ही वापरू शकता. एकादश पण या ठिकाणी दिलेली आहे, कोणत्या दिवशी एकादश आहे तर एक जानेवारीला एक एकादश होती आणि सतरा जानेवारीला एकादश आहे, म्हणजे होती, म्हणजे कालच होती एकादश. आणि मित्रांनो, या ठिकाणी सर्चमधून मध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला कोणते सण आहे जानेवारीमध्ये ते या ठिकाणी दाखवत आहे. आता फेब्रुवारीमध्ये पण घ्यायचं असेल तर फेब्रुवारीमध्ये कोणकोणते सण आहेत ते या ठिकाणी दाखवत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हे या कॅलेंडरचा वापर करू शकता. तर हे कॅलेंडर तुम्ही डाउनलोड केलं नसेल तर डाउनलोड करा, इन्स्टॉल करा. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आत्तापर्यंत आपण ज्ञान मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.